नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण कुरकुरीत भेंडी फ्राय करणार आहे. तो कसा करणार आहे थोडं वेगळ्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवते. तर ही भेंडी घेतलेली अशी छोटी छोटी आणि कवळी भेंडी आहे. आता याला आपण ना हे कट करून टाकणार आहे, हे कट करून टाकणार आहे आणि याचे काप करणार आहेत उभे पूर्ण. तर मी कापताना तुम्हाला दाखवते. आता त्याच्यासाठी काय मसाला लागणार आहे ते पण पाहू. आता कुरकुरीत भेंडी होण्यासाठी आपण बेसन पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ 1-1.5 चमचा घेतलंय, गरम मसाला घेतलाय, धने पावडर, लाल तिखट, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि हे अर्ध लिंबू लागणार आहे. आता आपण आधी भेंडी कापून घेणार आहे. हे साईडचं इकडचं कापायचं आणि याचे दोन भाग करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे एकदम अलग असे वेगळे दोन भाग करायचे. तर अशाच भेंड्या मी पूर्ण कापून घेते. मोठ्या भेंड्या असेल ना तर तुम्ही दोन भाग करून त्याचे पुन्हा चार भाग करा. हे आता लहान लहान आहे तर मी तर फक्त बाजूचं दोन्ही कापून याचे असेच भाग करणार आहे दोन दोन हे असे. आता अशाच राहिलेल्या भेंड्या मी कापून घेते. ही भेंडी आपण अशी कापून घेतलेली, थोडी मोठी असली ना तर हे असे दोन तुकडे केलेत मी, हे असे करायचे. बाकी लहान लहान असेल तर अशा पूर्णच घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हे मसाले मिक्स करू. आता आपण हे लाल तिखट टाकून घेऊ, धने पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि थोडीशी हळद. हे तांदळाचं पीठ घेतलेले ते पण टाकू. मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. लिंबू पिळून घेऊ आता आपण आधी.
आणि हे इतकं बेसन पीठ घेतलंय, त्यापैकी आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे आधी. 2 चमचे पीठ टाकून घेतलंय मी बेसन पीठ. आता आपण आधी याला मिक्स करू. आपण आता हे सर्व मिक्स करून घेतलंय. आता तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की आपण याला फ्राय करणार आहे. तेल आपलं एकदम कडकडीत गरम झालंय. आता आपण ह्या भेंड्या सोडून देऊ. एकदम तेल आपल्याला कडकच पाहिजे, कमी गॅस नाही पाहिजे. आणि चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळायचंय. चांगल्या तळलेल्यात आणि एकदम कुरकुरीत झाल्या, काढून घेऊ आपण आता. हे असा कलर आलेला आहे, अशा तळून घ्यायच्या. आता राहिलेल्या भेंडी अशीच तळून घेते मी. हे आपल्या भेंड्या अशा तळून झालेल्या आहेत, अजिबात तेलकट नाही आणि एकदम कुरकुरीत झालेल्या. तर याच्यामध्ये ना 2 चमचे पोहे खायचा चमचा असतोय का, ते 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2च चमचे आपल्याला बेसन पीठ लागलेलं आहे आणि बाकीचे मसाले तुम्हाला सांगितलेच आहे. तर हे पहा, एकदम अजिबात तेलकट नाही होत, इतके छान तोंडी लावण्यासाठी. तर अशा प्रकारे एकदा नक्की करा तुम्ही आणि कमेंटमध्ये मला सांगा कशा झाल्यात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.